तुम्हाला ऐकून ऐकून कंटाळा आला, ते पाठ होऊन गेलं तुमच्या, पण सांगतो ओघाला आला म्हणून. त्या अरणीबाईच्या पोटामध्ये व्यासपत्नी शुकाचार्य 12 वर्ष राहिले महाराज, 12 वर्ष. व्यास गेले, अरे शुका बाहेर आहे. शुकाचार्याने सांगितलं नाही येणार. अरे शुका बाहेर आहे ना, नाही येणार. इथंच बरं आहे म्हटले, मला इथं बरं वाटतं. व्यास म्हटले तुला इथं बरं वाटतं, पण जिच्या पोटामध्ये तिला कसं वाटतं? हे काय इतके दिवस राहण्याची जागा आहे का? तो काय बंगला आहे का? 9 दिवस 10 महिने पुष्कळ झाले, 1 वर्ष, पण 12 वर्ष नाही बाहेर आहे. शुकाचार्याने सांगितलं नाही मी येणार नाही. काय येणार नाही याचं कारण? मग शुकाचार्य म्हणतात मला मोहमायामध्ये अडकायचं नाही. मी बाहेर आलो की तुम्ही माझं लग्न करणार, त्यामध्ये मला अडकून टाकणार, मायामध्ये गुरफटणार. मी भगवंताचं चिंतन करण्यासाठी अवतार धारण केलेला आहे, मी बाहेर येणार नाही, मी आपलं इथं चिंतन करतो. नाही नाही तुला बाहेर यावं लागेल, मी तुझं लग्न करणार नाही, तुला मोहमायामध्ये अडकवणार नाही. शुकाचार्य म्हणतात तुम्हीच अडकलेले आहेत मोहामध्ये, तुम्हाला वाटतं ना मी बाहेर येऊन मुलाचं मुख पाहावं, हा म्हणजे मोहामध्ये तुम्ही अडकलेले आहेत, पुत्र मोहामध्ये, म्हणून मी बाहेर येणार नाही. नाही नाही यावं लागेल, नाही लग्न करणार तुझं, नाही मोहामध्ये अडकून घेणार. शुकाचार्याने सांगितलं मध्यस्थी चांगला असला तरी तसं येणार नाही. मग ते तुमचं काय घेऊन बसले, हा तुम्ही म्हणताय नंतर माझं लग्न केलं मग हा जमणार नाही, मध्यस्थी चांगला आणा. मग व्यास शेवगावच्या कोर्टात नाही गेले, नगरच्या नाही, मुंबईच्या नाही, डायरेक्ट सुप्रीम कोर्टात दिल्लीच्या मला. हा कृष्णालाच घेऊन आले, कृष्णाला घेऊन आले. कृष्णाने सांगितलं शुका बाहेर आहे, कोण आहे तुम्ही? म्हणले मी श्रीकृष्ण. श्रीकृष्ण म्हटलं मी मोहामध्ये पडणार नाही. भगवान म्हणलं नाही ये बाहेर आहे, काय नाही, मोह काय नाही, माझी माया तुला, मायाचा मालकच मी आहे ना, माझी माया तुला बाधू शकणार नाही, बाहेर आहे. मग शुकाचार्य बाहेर आले महाराज, बाहेर आले, कृष्णाचं दर्शन घेतलं, कृष्णम वंदे जगद्गुरु, कृष्णाचं दर्शन घेतलं, आई वडिलांचं दर्शन घेतलं आणि तसे नागवेत पळायला लागले.
ब्राह्मणाचे पोरे एक खेळाची व्याधी,
ब्राह्मणाची पोरे खेळाची भेली,
12 वर्ष
लपाले
12 वर्षे लपाली, कापत
बाहेर
कापत बाहेर आली,
नागवेती पळून गेले,
नागवेती पळून गेले,
नागवेती पळून गेले.
नागवेती पळून गेले.
आई कथेया तुझ सांगले, जाणून खेळ खेळे रे. ऐक खेळिया तुझ सांगतो, ऐक जाणून खेळ खेळे, ऐक जाणून खेळ खेळे रे. ऐक खेळिया तुझ सांगतो, ऐक जाणून.
ब्राह्मण एक खेळियाची भ्याले. हा संसाररूपी खेळ आहे महाराज. हा, खो खोचा जसा खेळ असतो ना तसा हा संसाराचा. एक उठला की दुसरा बसलाच. हा खो खोचा खेळ आहे. खेळ मांडीला ओ खेळ मांडीला, नाथबाबाचं भारुड आहे महाराज. या संसाराचा खेळ मांडीला, खेळ मांडीला ओ खेळ मांडीला. पंचप्राणाचे गडी वाटिले, तेथे जीव शिवनाम ठेविले. एका जनार्दनी खेळ मांडिला, शहाणा तो येथे नाही गुंतला हो. खेळ मांडिला हो खेळ मांडिला. हा खेळ आहे महाराज. या खेळामध्ये मला अडकायचं नाही. पळत गेले नागवेच, ते नागवेची पळून गेले रे. पळता पळता एक सिद्ध सरोवर नावाचा तलाव होता महाराज. त्या तलावामध्ये काही देवांगना नग्न अवस्थेमध्ये स्नान करत होत्या. त्यांनी वस्त्र काठावरती ठेवले नग्न अवस्थेमध्ये, त्याला जलक्रीडा म्हणतात आपल्या भाषेत, शिवना पाणी. त्यांचं असं चालू. आणि त्या काठावरून त्या देवांगना तरुण आणि शुकाचार्य तरुण, हे नग्न आणि तेही नग्न. त्यांनी शुकाचार्याने पाहिलं, शुकाचार्य हसत हसत निघून गेले महाराज. आणि त्यांच्या पाठीमागे व्यास, अरे शुका अरे शुका हाका मारत मारत तर झाडन दगड ओ देत होते महाराज. झाडन दगड ओ देत होते. काय सामर्थ्य आहे महाराज संतांच्या अंगी. झाडन दगड ओ देत होते, पण शुकाचार्य पुढत पळत होते. नावच नव्हतं ना, जन्माला आल्याबरोबर पळत गेले, सुख सुख करत होते, म्हणून शुकाचार्य नाव पडलेलं आहे त्यांचं. आणि मग व्यास त्यांचा पाठलाग करत करत गेले. सिद्ध सरोवर परती जवळ असे आले. आणि त्या देवांगना जे होते ना, व्यासांना पाहून आपलं अंग असं झाकू लागल्यात महाराज, अंग झाकू लागले. एकनाथी भागवतामध्ये नाथबाबांनी सुंदर वर्णन केलेलं आहे. सिद्ध सरोवरा प्रती देवांगना स्नान करीती, देखोनी व्यासा प्रती लज्जा पावती. अंग झाकून घेतलं त्यांनी. व्यासांना आश्चर्य वाटलं, आत्ता माझा मुलगा नग्न अवस्थेमध्ये पळत गेला. त्यांनी पाहिलं तेव्हा त्यांना काही वाटलं नाही. तो तरुण, ह्या तरुण, तो नग्न, ह्या नग्न, तरी त्यांना काही वाटलं नाही. आणि मी तर यांच्या आजोबासारखा आहे, नाथ महाराजांनी वर्णन. आणि मला पाहून मज देखता लज्जा पावती, मला पाहून लाजतात, असा प्रश्नच व्यासांनी विचारला. त्यावेळेस देवांगनाने गोड उत्तर दिलेलं आहे महाराज त्या ठिकाणी. त्या स्त्रियांनी सांगितलं, तो तुमचा कोण आहे आम्हाला माहिती नाही, तो पळत गेला, तो नग्न एका कपडे अंगावर, आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही.
पण त्याची जी वृत्ती आहे ती समभाव आहे. स्त्री आणि पुरुष त्यांच्या अंतकरणामध्ये मुळीच नाही आणि तुमच्या अंतकरणातला अजून गेला नाही म्हणून लाजलो. विठाला विठाला. याला महान आत्मा समहात्मा हा असं वर्णन आलेलं आहे. महान आत्मा, आणि त्या महान आत्म्यातले भगवान बाबा एक महान साधूच आहेत महाराज. साधू किती मोठे असतात. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. या कलियुगामध्ये साधू म्हणजे संत श्रेष्ठ आहेत, मोठे आहेत, पण ते किती मोठे आहेत उपमाच नाही महाराज. या जगतामध्ये काय काय गोष्टीला उपमा नसते महाराज. गगनम गगनाकारम सागरम सागरोपमाहा. गगनम गगनाकारम, आकाश कसं असेल म्हणा आपल्या स्लॅब एवढं. <laughs> नाही नाही, गगनम गगनाकारम उपमाच नाही दुसरी. सागरम सागरोपमहा, समुद्र कसा असेल आपल्या नदीसारखा? नाही नाही, उपमाच नाही. अशी एखादी नदी नाही की ती समुद्राला गौण पाडेल त्या ठिकाणी, नाही नाही. तसं राम आणि रावणाचं युद्ध कसं झालं असेल पुन्हा होणारच नाही. काही काही गोष्टीला उपमा नसते महाराज. राम रावण योर युद्ध, राम रावण योर आहा. ज्ञानोबराने देखील 10व्या अध्यायामध्ये वर्णन केलेलं आहे महाराज. हे असो येथ आयशे राम रावण झुंजिनले कैशे, राम रावण जैशे मिनले समरी. काय ते युद्ध झालं असेल तुम्हाला सांगू का? त्या काळात माणसंही मोठेले होते हो, माणसंही मोठेले होते त्या काळात. पा थोडी झलक सांगतो तुमच्या लक्षात येण्याकरता. कौरव पांडवांचं युद्ध ठरलं. कौरव पांडवांचं, कौरव पांडवांचं आता उद्या सकाळी युद्धाला सुरुवात होणार. मग हत्यारं पाहिजे ना युद्ध करण्यासाठी, हत्याराची कमतरता होते. धर्मराजाचा चेहरा सुकला. कृष्णाने ओळखला काहीतरी चिंता आहे धर्माला. धर्म काय भानगड आहे, चेहरा एकदम उतारला. म्हणले देवा आता उद्या युद्धाला सुरुवात होईल. म्हटले हो. मग हत्यारं कुठे? हत्यारं पाहिजे ना, शस्त्र पाहिजे, भाता पाहिजे बाण ठेवायला, धनुष्य पाहिजे, मुदगल काय असेल ते सगळे हत्यारं पाहिजे. भगवंताने सांगितलं काही कमी नाही, भरपूर हत्यार आहेत, फक्त आणायला माणूस पाहिजे. तिथं भीम उभा होता. भीम म्हणला कृष्ण असं तो कोड्यात कम बोलत रे, आणायला माणूस पाहिजे, आणायला मी कशाला एवढा मोठा, हा मी काय इथं काय भगवान बाबाच्या सप्त्याला आलो काय बुंदी खायला? नाही नाही, सांग पत्ता दे, आता जाऊन आणतो, आता जाऊन आणतो म्हणलं. आणि मग सांगितलं कृष्णाने, भीमा लंकेमध्ये राम रावणाचं युद्ध झालं, रामाचं कुंभकर्णाचं युद्ध झालं, दोघंही मारले गेले त्या ठिकाणी. बाकीचे राक्षस तर मारलेत पण दोघंही मारले गेले, मेन मेन इंद्रजितही मारला गेला. सगळे शस्त्रास्त्र हत्यारं त्या ठिकाणी गोडाऊनमध्ये पडून येत. बिभीषणाचा राजा आहे, बिभीषणाची भेट घे आणि पाहिजे तेवढे हत्यारे घेऊन. भीमा मजल दर मजल मजल दर मजल करीत लंकेत जाऊन पोहोचला. लंकेच्या वेशीमध्ये एक रखवाली होती, राक्षसी.
वेशेमध्ये रखवाली होती, त्याला आपल्या भाषेत गावकूस म्हणतात ना, वेस. रामायणात गावकूस आलेला आहे, वेस शब्द आलेला आहे. हे वाल्मिकी रामायणातली कथा आहे बरं का. तुम्ही म्हणाल आम्ही भावार्थ रामायण ऐकलं आणि त्याच्यात हे कसं काय ऐकायला भेटलं नाही. रामायण हे 100 कोटी श्लोकाचं ज्याच्या त्याच्या पद्धतीनं ज्यांनी त्यांनी रामायण लिहिलेलं आहे, ते रामायणातलंच आहे. मग त्या राक्षसनीनं अडवलं, कोण तुम्ही, कुठं जायचं, कशासाठी आलात, कुठून आलात, सगळी चौकशी केली. आणि भीमाने सगळी चौकशी सांगितली. पांडवांचा भाऊ या हत्यारासाठी आलो, बिभीषणाची भेट घ्यायची. तिलाही आनंद वाटला महाराज. तिनं असंच उचललं भीमाला आणि कडेवर घेतलं. भीमाने तर डोळेच पांढरे केले. म्हणलं आता हस्तिनापुर तिकडेच राहिलं, युद्ध तिकडेच राहिलं, डायरेक्ट गोईंग टू यमपुरी जात. हिनं का जोरात दाबलं का आपलं काही खरं नाही म्हटलं. भीमाला असं दाबलं, 12 हत्तीचं बळ होतं बरं का भीमाला, तरी काखेत दाबलं, घेतलं कडेवर घेतलं आनंदाच्या भरामध्ये. आणि बिभीषणाजवळ नेऊन सोडलं आणि त्याला सांगण्याच्या अगोदर तिनंच परिचय देऊन टाकला भीमाचा सगळा. बिभीषण म्हणला काय हरकत नाही, हत्यारा भरपूर आहे भीमा, काय काळजी करू नको. आता तो थकून भागून आलेला आहे, पायी प्रवास केलेला आहे, तिथं बाथरूम आहे, गरम पाण्याचा नळ अलीकडचा आहे, गार पाण्याचा पलीकडचा आहे, अलीकडे डेटॉल साबण ठेवलेलं आहे, मस्त जा, हातपाय धो, साबण लाव, फ्रेश हो. आणि तोपर्यंत मसाल्याचं दूध होतंय, मसाल्याचं दूध घे, हा स्वयंपाक होतोय चांगला, गरम गरम पोट भर जेव.